मला ना
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काय म्हणलं तर?
नाही नाही चालू.
नाही नाही सांगा ना, काय बोलत होता तुम्ही?
नाही, काय नाही काय नाही. तुझं
त्याच्या गाण्याचं सांगत होतात ना? हा, तर गाणं नाही नाही, मी तेच तर विचारते तुम्हाला.
अ, ते सांगेल नंतर. तुझं तुझं कंटिन्यू कर.
गाण्यात गाणं लिहिलंय ते बोलत होतात ना?
रॅप त्याने तो म्हणतोय आता एक रॅप लिहिलाय, अर्धाच झालाय लिहून.
हा हा
त्याने काय ते काय ते गाण्याची म्युझिक काय म्हणतात ते बीट बीट लावली.
हा हा बीट. हं,
म्हणला मला म्हणलं ही ह्या बीटवर बघ बरं कसं वाटतंय.
हा
हं? त्याने आधी असं दाखवलं नंतर मग म्हणलं थांब, म्हणलं तसं नाही ऐकत, बीटवर ऐकतो.
हं.
बीट लावली आणि बोलत होता का रॅप. तर त्यातलं एक कडवं मला इतकं आवडलं, लय आवडलं, छान. नाही ते शब्द असे आहेत ना
आई वडिलावर.
की नाही नाही ते म्हणजे आता हल्लीचे पोरं पोरा पोरींचं प्रेम अमुक तमुक.
हा हा.
पण आता हा सोळा सतरा वर्षाचा नातू आहे, तर ह्याला ह्या गोष्टी सुचतात कुठून?
अरे तो हुशार आहे अनुजप्पा, तो ना एवढा हुशार आहे, पण तो मला त्याचं समजतच नाही.
<laughs> अ?
तो बोलतो ना एक एक वेळेस काहीतरी विचित्र, मग मला राग येतो त्याचा, म्हणून त्याची चिडचिड करते मी.
नाही नाही आता हा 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 जो त्याने रॅप
आता तसा लय हुशार आहे माझा रोशन, एवढा हुशार आहे ना, पण काय करावं ते समजत नाही.
आता हा जो रॅप लिहिलाय ना, ते एक दोन अ, म्हणजे जोडप्यांबद्दलच आहे.
हा
म्हणजे जसं असं वाटेल की त्याची एक गर्लफ्रेंड आहे, ती फोनवर त्याला वैताग देते. अ, अमुक तमुक म्हणजे तसे शब्द आहेत त्यात. मला पूर्ण काही ते माहिती नाही, पण एक असं वाटतंय की ते फोन करून वैताग देते, मग त्याच्यावर हा काहीतरी तिला रिप्लाय म्हणजे ते काढ हां हां.
हा हा हा. कडव्यामध्ये. हा हा हा
तर ते एक एक दोन शब्द असे आहेत ना की एकदम मनाला लागणार आहे.
हा.
हं.
अरे त्याचं त्याचं- त्याला आता ते त्याने रॅप लिहिलंय, ते ते गाणं लिहिलं, तर त्याला आता शूट करायला पैसे.
<chuckles> ते तू बोल.
हा, शूट करायला पैसे, स्टुडिओ मध्ये जायला पैसे त्याला. पण ते असं वाटतं की एखाद्या वेळेस चल गेलंच.
पण आता तो काय म्हणत होता बोलता बोलता म्हणत होता अ, यावेळेस अ, एखादी फोर व्हीलर बघतो आणि कोणाची तरी आणि ती शूटला घेतो फोर व्हीलर.
हम्म हम्म
म्हटलं कोणाची घ्यायची ती घे, आपल्याकडे पैसे मागायचे नाही म्हणलं.
हम्म
अ? नाही तर ते फोर व्हीलर ते अख्ख्या दिवसाचं भाडं म्हणल्यावर ते परवडणार आहे का तुझ्या रॅपिंग त्या गाण्यासाठी?
हम्म. नाही नाही, थोडासा पुढं जाऊन दे मला, पुढं जाऊ दे थोडं.
अ? तो म्हणतो नाही. आता असेल त्याचे मित्र कोण असतील, तो म्हणतो इथंच कुठेतरी काढतो गाडी, बघतो कोणाची तरी. हं? म्हणलं कोण देणार आहे का गाडी?
हम्म, नको आपलं असंच का दुसऱ्या पोरांच्या ह्यात नको.
हो. हं? तो म्हणतो तो म्हणतो असे तर काढलेले आहेत मग आता हे ह्या शूटमधली फोर व्हीलर घ्यायची शूटमधली.
हम्म.